राम नाम सत्य है, अबू आझमींचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमींची प्रतिकात्मक तिरडी काढून निषेध नोंदवलाय. अबू आझमी यांनी औरंगजेबाविषयी गौरवोद्गार काढून त्यांच्यावरती स्मृतिसुमने ही उधळली होती. अबू आझमी यांच्या या वक्तव्यानंतर सोलापूरसह राज्यभरामध्येही निषेध हा नोंदवण्यात आलाय. सोलापुरात एस टी बस स्थानकाजवळील हॉटेल अँबॅसिडरच्या जुन्या पुणा नाका आणि स्मशानभूमीपर्यंत तिरडी काढत निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. दरम्यान अबू आझमी यांच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक राम जाधव यांनी केली. यावेळी राहुल दहीहंडे, राजा गेजगे, संदीप चेळेकर, विरेश कलशेट्टी, बबलू सावंत आदी शिवभक्त उपस्थित होते. अबू आझमींचं पार्सल पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानला पाठवावं, अन्यथा येणाऱ्या काळात अबू आझमी महाराष्ट्रात जेथे जेथे फिरतील तेथे आम्ही सर्व शिवभक्त त्यांच्या विरोधात गनिमी काव्यानं आंदोलन करणार आहोत, असं जाधव यांनी यावेळी सांगितलं.